पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. इथं मी 3.5 किलो गहू घेतला आहे. गॅसवरती मस्त भाजून घेते पिवळसर पद्धतीचे. हे अशा पद्धतीचे भाजून घेतले मी. आणि त्याच्यात मिळवण्यासाठी मी 100 ग्रॅम मेथी घेतले. मेथी पण लगेच भाजून घेते. हे अशा पद्धतीचे पिवळसर होतोपर्यंत भाजून घेते आणि गहूमध्येच मिक्स करून आणि दळून आणते. हे अशा पद्धतीने भाजून घेतले. आता मिक्स करून अंदायला टाकते. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आता डब्यामध्ये टाकून डायरेक्ट दळायला टाकते. इथं खारीक फोडून घेतले आणि इथं खोबरं किसून घेतले. इथं अक्रोड पावशेर घेतले, डिंक पावशेर घेतले, अंजीर पावशेर घेतले, सगळे पावशेर पावशेर घेतले. तेलामध्ये थोडं थोडं सगळे तळून घेतोय आम्ही अशा पद्धतीचं. हे बघ अंजीर डिंक कसा आहे. हे पहा अंजीर पण तळून घेतोय आता आम्ही. इथं मी एक साईडला गूळ घेतलाय 3 किलो. आणि जेवढा आपण गूळ घेतला तेवढंच तेल पण घ्यायचं आहे, सेम प्रमाण घ्यायचं आहे. 3 किलो गूळ आणि 3 किलो तेल घेतलं आहे आणि 1 किलो खारी घेतले आणि 2 किलो खोबरा घेतला आहे. हे पहा इथं काजू बदाम पावशेर पावशेर घेतले, त्याची मिक्सरमध्ये पावडर करून घेतोय. आणि एक जायफळ पण घेतला होता, तो घासणीवर किसून घेतोय मस्त. त्याचा वास पण छान येतो त्याच्यामुळं. हे पहा सगळे एकत्र मिक्स केले. आपण गहूचा पीठ आणि त्याच्यात मेथी पण भेटले होते पण दळून आणलेलं, परत खारी, काजू बदामची पावडर, अंजीरचं मिक्स, अंजीर मिक्सरमध्ये हे होत नव्हतं त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये कुटलं होतं थोडंसं. हे पहा एक मोठ्या भांड्यामध्ये पाटीमध्ये घेतले आणि सगळं मिक्स करून डिंकची आणि अंजीरची पावडर आहे ती. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचं. हे पहा, हे तेल घेतलं होतं पुड्यांमधलं, ते किलोप्रमाणे घेतलं होतं म्हणून 3 किलो घेतले, 3 पुडे आणले होते. माप न चुकवता इथे 3 किलो गूळ घेतला होता आणि आपण तेल 3 किलो टाकून दिलं आहे आणि थोडं गरम झालं आहे, उकळता न करता त्याच्यात पूर्णपणे आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. आणि पूर्ण पाक नाही येऊ द्यायचा आहे, फक्त थोडीशी पाण्यामध्ये गोळे असं होतोपर्यंत लगेच काढायचं आहे. पूर्ण गूळ विरघळला का आपल्याला पाक उतरून आणि जे आपले साहित्य आहे त्याच्यात टाकायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचे आपण सगळं गूळ टाकून घेतोय. आणि उलथीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे ते गूळ. हे पहा, इथं मी सगळे ते एकत्र करून आणि कालून घेते, एकजीव करून घेते. एका फॅमिलीला एवढे लाडू भरपूर होतात. त्यात असा अंदाज केला आहे की सगळे पावशेर पावशेर घेतले, फक्त गूळ आणि तेल आणि खारीक खोबरा 2 किलो. हे पहा, अशा पद्धतीचं सगळं मिक्स करून घेतो आम्ही. त्याच्यात परत खारीक.